आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची विचारधारा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात असल्याने सिंधुदुर्गातील महाराजांची मूर्ती कोसळल्याचा आरोप खासदार राहुल गांधी यांनी केलाय. ते कसबा बावड्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण प्रसंगी बोलत होते. खासदार राहुल गांधी बोलताना म्हणाले, तुम्ही महाराजांच्या विचारांच्या विरोधात आहात, त्यामुळे तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर हात जोडण्याचा अधिकार नाही. भारताच्या संविधानामध्येच छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि त्यांचा आवाज आहे. त्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार वाचवण्याचं काम करावं, असं आवाहन खासदार राहुल गांधी यांनी केलं. प्रास्ताविक करताना विधान परिषदेतील गटनेते aamdar सतेज उर्फ bantipatil म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं यंदाचे 350वे वर्ष साजरं केलं जातंय. त्यामुळं आजच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणाला विशेष महत्त्व आहे. कसबा बावड्यातील राजर्षी शाहू महाराजांच्या या जन्मभूमीत 18 पगड जातींच्या लोकांच्या कल्याणासाठी उत्तुंग कामगिरी केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य असा पुतळा उभारलाय. या पुतळ्याचं अनावरण कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत भारत जोडो यात्रा काढून आणि मणिपूर ते मुंबईपर्यंत न्याय यात्रा काढून महिला, युवक, शेतकऱ्यांना आधार देणारे, न्याय, समता, निर्भयतेसाठी लढणारे काँग्रेसचे नेते, लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांच्या हस्ते होतंय. हा एक ऐतिहासिक क्षण आहे. राहुल गांधी यांच्या मनातील सर्वांना न्याय देणाऱ्या विचारांचं सरकार राज्यात आणूया, असा भावना विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते aamdar satejpatil यांनी व्यक्त केल्या. याप्रसंगी शाहू महाराज, रमेश चेन्निथला, नाना पटोले, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज चव्हाणजी, डॉक्टर संजय डी पाटील, मालोजीराजे छत्रपती आदींची प्रमुख उपस्थिती होती. तसेच रजनीताई पाटील, प्रणितीताई शिंदे, चंद्रकांत हंडोरे, माणिकराव ठाकरे, नसीम खान, विश्वजित कदम, ऋतुराज पाटील, राजूबाबा आवळे, जयश्री जाधव, जयंत आसगावकर, राहुल PN Patil यांच्यासह श्रीराम सोसायटीचे सभापती, उपसभापती आदी मान्यवर या सोहळ्यात उपस्थित होते. असंख्य मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालेला हा आजचा प्रेरणादायी सोहळा समस्त कोल्हापूरकरांच्या कायम स्मरणात राहील. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी पुतळा समितीचे सदस्य, कसबा बावडा, लाईन बाजार, YCA, सर्व तरुण मंडळे यांनी मनापासून सक्रिय सहभाग घेतला. या सर्वांचे आभार प्राचार्य डॉक्टर महादेव नरके यांनी मानले. RKNEWS प्रतिनिधी पत्रकार सागर धुंद्रे, rashiwade.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.